नमस्कार, मी जान्हवी. कडक उन्हाळ्यानंतर पावसाळा सुरू झाला आहे. वातावरणात थंडावाही जाणवू लागला आहे. या थंड पावसाची मजा तर आपल्याला घ्यायचीच आहे, पण त्यासोबत येणाऱ्या आजारांची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायला पाहिजे. पावसाळ्यात अनेक प्रकारचे आजार आपल्याला होऊ शकतात, त्या सर्वांची काळजी घेणं खूपच गरजेचं ठरतं. घरात, ऑफिसमध्ये किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेही पाणी साचून नाही राहिलं पाहिजे ह्याची विशेष काळजी घेणं खूपच गरजेचं आहे. कूलर्स, टँक्स किंवा फ्लावर पॉट्समध्ये जास्त दिवस पाणी साचून नाही राहिलं पाहिजे ह्याचीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या जागी जर पाणी साचून राहिलं तर तिथे डासांचा जन्म होऊ शकतो आणि त्यामुळे डेंग्यू, मलेरिया असे आजारसुद्धा आपल्याला होऊ शकतात. पावसाळ्यात आपल्या शरीराला ऊब मिळण्यासाठी आलं, गवती चहाची पानं घालून बनवलेला चहा नियमित घेतला पाहिजे. हर्बल टीसुद्धा एक उत्तम पर्याय असू शकतो. त्यात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. घशाला सूज आल्यास किंवा ताप आल्यास एक दोन दिवस लंघन किंवा उपवास करावा. गरम पाण्यामध्ये हळद, मीठ, मध आणि कोरफडीचा रस घालून गुळण्या कराव्यात, त्याने आराम मिळतो. सर्दी खोकला झाला असेल तर आलं लसूण याचा रस, हळद, लिंबू, मध हे एकत्रित करून याचं चाटण बनवावं आणि हे दिवसातून तीन वेळा घ्यावं. त्याचबरोबर कपाळावर सुंठीचं लेप केल्याने सुद्धा लवकर आराम मिळतो. जर सर्दीमुळे नाक चोंदलं असेल तर खोबरेल तेलाचे किंवा गाईच्या तुपाचे दोन तीन थेंब नाकामध्ये घातल्याने तोंडावाटे कफ निघून जातो आणि आराम मिळतो. जर अस्थमा किंवा डायबिटीसचा त्रास असेल तर त्यांनी शक्यतो दमट जागी किंवा ओलसर जागी राहणं टाळावं, कारण अशा जागी फंगसची निर्मिती होते आणि आपला त्रास वाढण्याची शक्यता असते. पावसाळ्यात रोज काळा मिरी, लवंग, दालचिनी, आलं, लसूण, गवती चहाची पानं आणि गूळ घालून तयार केलेला काढा जर घेतला तर सर्दी, खोकला, दम लागणं असे आजार होणारच नाहीत. पावसाळ्यात बऱ्याच जणांना संधिवाताचा त्रास होतो. त्यांनी रोज जेवणाआधी तूप, गूळ आणि आलं हे एकत्रित करून घेतलं पाहिजे. रोज सुंठ चूर्ण पाण्यामध्ये किंवा दुधातून घेतलं पाहिजे. रोज आंघोळ करायच्या आधी तेलाने अंगाला चांगला मसाज किंवा हलक्या हाताने मालिश करून गरम गरम पाण्याने आंघोळ केली पाहिजे. जेवणात कडू भाज्यांचा समावेश आपण केला पाहिजे. कारली, मेथीदाणे यांचा समावेश आपल्या आहारात करावा. याने स्किन इन्फेक्शनसुद्धा आपल्याला होणार नाहीत. अशा प्रकारे पावसाळ्यात आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि आपली तब्येत सांभाळा.